thank you शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय या सरकारचा करायचं काय या सरकारचा करायचं काय शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेला मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जळगाव ग्रामीण आपल्या सगळ्यांना मानाचा माझा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आज रामेश्वरला जात असताना आम्हाला भोकर ते पडसूतला जे शेतकरी बंध बांधव आहेत आमचे ते शेतकरी बांधव आम्हाला भेटले व त्यांनी आम्हाला रस्त्याबद्दल त्यांची समस्या सांगितली तर रस्त्याबद्दल समस्या सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ कुठलाही विलंब न करता हा सध्याचा जो महिना आहे हा पितृ पक्षाचा महिना आहे त्या निमित्तानं हा भोकर ते पडसोद रस्ता पडसोद ते जामोद जामोद ते गाडोदा गाडोदा ते आमोदा हा जो रस्ता आहे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री ग्राम सडक योजने अंतर्गत मंजूर केलेला आहे आणि हा रस्ता मंजूर करत असताना ह्या रस्त्याची लांबी अकरा पॉईंट त्र्याण्णव किलोमीटर आहे आणि या रस्त्याला जे अर्थसहाय्य आहे आठशे अठरा पॉइंट बत्तीस लाख आठशे अठरा पॉइंट बत्तीस लाख खर्च ह्या रस्त्याला आलेला आहे आणि ह्या रस्त्याची तुम्ही जर क्वालिटी बघणार आपले जे शेतकरी बांधव आहे तुम्हाला क्वालिटी दाखवणार हे बघा आपल्या रस्त्याची क्वालिटी कशी आहे म्हणजे जे रस्ता बनवला आहे हाताने तुमचं डांबर निघतंय सगळं निघतंय त्या संदर्भामध्ये आज आम्ही या महाराष्ट्र शासनाचं महायुती सरकारचं आम्ही वर्ष श्राद्ध केलेलं आहे वर्ष श्राद्ध याच्यासाठी केलेला आहे कारण की आपण वर्ष श्राद्ध मेलेल्या माणसासाठी करतो जे पूर्वज असतात आपण त्यांच्यासाठी करतो आणि या नालायक सरकारला लाज वाटायला पाहिजे हा आठशे अठरा पॉइंट बत्तीस लाखाचा रस्ता आठशे अठरा पॉइंट बत्तीस लाखाचा रस्ता फक्त बनवून चार महिने झाले आणि चार महिन्यामध्ये ह्या रस्त्याची अशी अवस्था आहे तर मग महाराष्ट्र सरकार करतं काय तुम्ही काही तुमच्या घरातून इथे पैसे देत नाही आहात हे जे सर्वसामान सर्वसामान्य शेतकरी इथे बसलेले आहेत सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य जनता या जनतेच्या टॅक्स मधून जो निधी जमा होतो त्या निधीच्या अंतर्गत तुम्ही विकास निधीवर खर्च करता आणि तुमचा विकास असा विकास तुमचा आहे हा विकास अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे तुम्ही तात्काळ राजीनामे द्यायला पाहिजे मला या सरकारचा मला पालकमंत्री मोदयांना सांगायचं सा मला त्यांच्यावर टीका करायची नाही पण पालकमंत्री मोदय हा जळगाव ग्रामीण विधानसभा आपला मतदारसंघ आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या रस्त्याची अशी दुर्दशा आहे मग तुम्ही कोणत्या तोंडाने लोकांना तोंड दाखवणार या येणाऱ्या विधानसभामध्ये आपल्याला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही त्याचं एकमेव कारण आपणच आहेत कारण की जर आपण व्यवस्थित लक्ष घातलं असतं तर इथे उत्तम क्वालिटीचा रस्ता तयार झालेला असता आणि तिथे ठेकेदाराला दोष देऊन सुद्धा फायदा नाही त्याचं कारण असं आहे कारण की जे काही मस्तवाल अधिकारी जळगावला बसलेले आहेत जे कार्यकारी अभियंता असतील नाबार्डचे असतील मुख्यमंत्री ग्राम सडक योजने अंतर्गतचे जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांना काही कमिशन घेतलंय का का तुम्ही काही कमिशन घेतलंय का हे जनतेला सांगावं व विनाकारण शेतकऱ्यांना वेठी धरण्याचं काम करू नये जेणेकरून भविष्यामध्ये जे, जे शेतकऱ्यांनी इथे माल लावलेला आहे केडी लावलेली आहे कापूस लावलेला आहे सोयाबीन लावलेला आहे अहो पावसामध्ये त्यांच्या मालची वाहतूक करण्यासाठी शेतकऱ्यांना जी शेतमजुरी असते तो वाहतूक खर्च जास्त द्यावा लागतो मग शेतकरी वाहतूक खर्च सुद्धा जास्त देणार नंतर त्यांचे मटेरियलचे भाव वाढलेले ते सुद्धा जास्त देणार नंतर जे आपण बियाणे लावतो खोड लावतो ते सुद्धा जास्त देणार आणि हे सर्व असताना केडीचा भाव असेल कापसाचा भाव असेल सोयाबीनचा भाव असेल कवडी मोल भावानं तुम्ही तो माल किंमत खरेदी करणार आणि शेतकऱ्यांच्या हाताला काय काय शेतकऱ्यांच्या हाताला काय तर हे अशी अवस्था म्हणजे शेत शेतकऱ्यांनी शेत भीक मागायची मंत्री महोदय आता हा सर्व लपाछपीचा खेळ तुम्ही संपवा व तुम्ही बाहेर या या जनतेला उत्तर द्या आपण निष्क्रिय आहात आपण निष्क्रिय आहात आणि हे सर्व आपल्यामुळे झालेलं आहे जर आपण अधिकाऱ्यांना व्यवस्थित सांगितलं असतं तर हा रस्ता उत्तम क्वालिटीचा झालेला असता कारण की या रस्त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारतामध्ये रामेश्वरचा त्रिवेणी संगम या परशोत गावाजवळ आहे आणि या त्रिवेणी संगम मध्ये महाराष्ट्राचे भाविक इथून जातात तर ते काय नाव घेऊन जातील आपल्या मतदारसंघाचं बस मला एवढं सांगायचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार साहेब मी सर्वांची आभारी आहेत की आमच्या गावाचा रस्ता बनवला तो चांगला प्रकारे बनवला आहे साहेबांनी असं मी माझं हे व्यक्त करतो आहे आणि आज जवळ जवळ आमच्या रस्त्याला चार महिने पूर्ण झाले रस्ता ब बनवत असताना आम्हाला एक ते दीड वर्ष खूप मेहनतीने वापर करावा लागला आणि जेव्हा आम्ही या परिस्थितीतून वापर केला आणि साहेबांनी दीड वर्ष रस्ता बनवायला इथं सर्व टाईम दिला आहे आणि दीड वर्षानंतर जो रस्ता बनलेला आहे त्याचं आज मी पूजन केलेलं आहे इथं आज रस्त्याला चार महिने कंप्लीट झाले दोन महिन्यापासून रस्त्यांची हालत अशी झाली आहे की आमचा रस्ता दीड वर्ष तयार लागला तयार करायला आणि दोन महिन्यात आमच्या रस्त्याची दुर्दशा अशी झाली आहे यामध्ये जर का थोडस लक्ष मोठ्या अधिकाऱ्यांनी घातलं असतं तर आज आमची ह्या रस्त्याची परिस्थिती अशी झाली नसती <laughs> आज सर्व वाहतुके भोकर पडसोद जामोद आमोदा गाडोदा इथपर्यंत जो पूर्ण रस्ता झालाय आमचा तो ह्याच प्रकारचा आज फुटून रस्ता संपूर्ण रस्ता तुटलेला आहे तरी ठेकेदारांनी आता सध्या याच्यावर डागडुगीचं काम चालू केलं आहे आम्ही ते स्थगित केलं आहे आणि आम्हाला ते डागडुगी नको आहे तुम्ही प्रत्यक्ष स्पॉटवर यावं बघावं आमची अशी सर्व शेतकऱ्यांची गावकऱ्यांची इच्छा आहे नमस्कार